महसूल सप्ताहानिमित्त कर्जतच्या प्रशासकीय भवनात गौरव सोहळा संपन्न. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार. महसूल सप्ताह एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने कर्जतच्या प्रशासकीय भवनात आज सकाळी साडे दहा वाजता एका भव्य गौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत महसूल विभागातील विविध स्तरांवरील कर्तव्यनिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार थोरवे म्हणाले, महसूल विभाग हा शासनाचा कणा आहे. सामान्य जनतेशी थेट संपर्कात राहून सेवा देणारा आणि योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे पार पाडणारा विभाग म्हणून महसूल विभागाचे कार्य खरोखरच प्रशंसनीय आहे. महसूल कर्मचारी हे शासन आणि जनतेमधील मजबूत दुवा आहेत. कार्यक्रमात कर्जतचे उपविभागीय अधिकारी प्रशांत संकपाळ यांना रायगड जिल्ह्यातील उत्कृष्ट उपविभागीय अधिकारी म्हणून जाहीर झालेल्या पुरस्काराबद्दल विशेष सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर खालील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा देखील गौरव करण्यात आला. उत्कृष्ट सहाय्यक महसूल अधिकारी कृष्णा पालवे, विभागीय स्तरावरील उत्कृष्ट मंडळ अधिकारी संतोष जांभळे, महसूल सेवक आरती निधी, अशोक भगत, सहाय्यक महसूल अधिकारी दिनकर गोल्हर, डी बी कांबळे, अशोक सुसलाहे, मंडळ अधिकारी वैशाली पाटील, भरत बाळू सावंत, महसूल सेवक सुनील गायकवाड, सुनील सोनावणे, सोपान पाटील, संकेत मोरे, अरुण हातमोडे, नरेश भोसले, महसूल सहाय्यक तेजल उंबरे, वैभव जाधव, नरसिंह सावंत, सारंग राठोड, सिंधू शिंदे, तलाठी ग्राम महसूल अधिकारी निलेश पवार, पार्वती वाघ, कल्याणी खाडे, अभिजित हिवरकर, जयश्री मोरे, अक्षय गावडे, बाळाराम आढाव, मनोहर वाघ, रोशन सैकर. कार्यक्रमात आरोग्य चिकित्सा आणि रक्तदान शिबिराचाही समावेश होता, ज्यामध्ये अनेक कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. या प्रसंगी प्रांत अधिकारी प्रशांत संकपाळ, तहसीलदार धनंजय जाधव, खालापूर तहसीलदार अभय चव्हाण, निवासी नायब तहसीलदार सचिन राऊत, नगरसेवक ॲड. संकेत भासे, मिलिंद तिरेकर, डॉक्टर धनश्री चव्हाण, रायगड हॉस्पिटल आदी मान्यवर उपस्थित होते. महसूल विभागातील अनेक अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोपात आमदार थोरवे यांनी न भूतो न भविष्यती या योजनेंतर्गत महसूल विभागाकडून जनतेपर्यंत लाभ पोहोचवण्याची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी, असे आवाहन केले.